नवरात्रीतील 9 दिवसाचे महत्त्व. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहेत. दिवस पहिला, शैलपुत्री. प्रतिपदा पहिला दिवस म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री ह्या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहेत. या रूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल नंदीवर स्वार होत असल्याचे चित्रित केले आहेत. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो. ह्या दिवसाचा रंग पिवळा आहे, जो कृती आणि उत्सव दर्शवतो. ही देवी सती शिवाचीच पहिली पत्नी, जी नंतर पार्वती म्हणून पुनर्जन्म घेते, पुनर्जन्म मानली जाते आणि तिला हेमावती म्हणून देखील ओळखले जाते. दिवस दुसरा, ब्रह्मचारिणी. तृतीयेला दुसऱ्या दिवशी पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायांनी चालणारी आणि हातात जपमाळा आणि कमंडला धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहेत. हिरवा हा या दिवसाचा रंग आहे. शांतता दर्शवणारा केशरी रंग कधी कधी वापरला जातो, जेणेकरून सर्वत्र मजबूत ऊर्जा वाहते. दिवस 3, चंद्रघंटा. तृतीया तिसरा दिवस चंद्रघंटाच्या पूजेचे स्मरण करते. शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने अर्धचंद्र सजवले होते, म्हणून हे नाव आहे. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. राखाडी हा तिसऱ्या दिवसाचा रंग आहे, जो एक चैतन्यशील रंग आहे. दिवस चौथा, कुष्मांडा. चतुर्थीला चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे आणि म्हणूनच दिवसाचा रंग केशरी आहे. तिला 8 हात असून वाघावर बसलेली दाखवले आहेत.
दिवस पाचवा, स्कंदमाता. स्कंदमाता ही पंचमी पाचव्या दिवशी पूजली जाणारी देवी स्कंद किंवा कार्तिकेयाची आई आहे. पांढरा रंग आईच्या बदलत्या शक्तीचे प्रतीक आहेत. जेव्हा तिचे मूल धोक्याचा सामना करते, ती एक भयंकर सिंहावर स्वार होत चार हात असलेली आणि तिच्या बाळाला धरून दाखवली आहेत. दिवस सहावा, कात्यायनी. कात्यायन ऋषीच्या पोटी जन्मलेली ती दुर्गेचा अवतार आहेत आणि ती लाल रंगाने दर्शवलेले धैर्य दाखवते. योद्धा देवी म्हणून ओळखली जाणारी कात्यायनी ही देवीच्या सर्वात हिंसक रूपांपैकी एक मानली जाते. या अवतारात कात्यायनी सिंहावर स्वार होते आणि तिला चार हात आहेत. ती पार्वती, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे रूप आहेत. ती षष्टीला सहाव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महाषष्ठी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गा पूजा सुरू होते. दिवस सातवा, कालरात्री. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप मानले जाणारी कालरात्री सप्तमीला पूजनीय आहेत. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ ह्या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. दिवसाचा रंग शाही निळा आहे. देवी लाल रंगाच्या पोशाखात किंवा वाघाच्या कातडीत दिसते आणि तिच्या अग्निमय डोळ्यांमध्ये खूप क्रोध आहेत आणि तिची त्वचा काळी पडते. लाल रंग प्रार्थनेचे चित्रण करतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी त्यांना हानीपासून वाचवेल. ती सप्तमीला म्हणजेच सातव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गा पूजेचे बोधन देखील सुरू होते. दिवस आठवा, महागौरी. महागौरी हे बुद्धिमत्ता आणि शांतीचे प्रतीक आहेत. असे मानले जाते की जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला. या दिवसाशी संबंधित रंग गुलाबी आहे, जो आशावाद दर्शवतो. ती अष्टमीला आठव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात ह्या दिवशी महाअष्टमी साजरी केली जाते आणि त्याची सुरुवात पुष्पांजली, कुमारी पूजा इत्यादी कार्यक्रमांनी होते. ही एक अतिशय महत्त्वाची तिथी आहे. हा दिवस चंडीच्या महिषासूर मर्दिनी रूपाचा जन्मदिवस मानला जातो. दिवस नववा, सिद्धिदात्री. नवमी नववा दिवस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची प्रार्थना करतात.
कमळावर बसलेल्या ह्या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत असे मानले जाते. देवीला चार हात आहेत आणि तिला महालक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. ह्या दिवसाचा जांभळा रंग निसर्गाच्या सौंदर्याची प्रशंसा करतो. सिद्धिदात्री ही भगवान शिवाची पत्नी पार्वती आहेत. सिद्धिदात्रीला shiv आणि शक्तीचे अर्धनारीश्वर रूप म्हणूनही ओळखले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू देवी सिद्धिदात्री आहेत, त्यामुळे त्याला अर्धनारीश्वर ह्या नावानेही ओळखले जाते. वैदिक शास्त्रानुसार ह्या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या. जय माता दी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.